फ्रेंड्स, गणेश चतुर्थी निमित्त आपण मोदक बनवलेले आहेत. हे चॉकलेट मोदक आहेत का? नाही. चला कोणते मोदक आहेत रेसिपी बघूया.
फ्रेंड्स, आज आपण नाचणीचे पौष्टिक मोदक करत आहोत.
नाचणी पीठ अर्धा वाटी आणि बारीक रवा अर्धा वाटी, चिमूटभर मीठ मिसळले.
आता नाचणी आणि रवा आपल्याला दुधामध्ये भिजवून घ्यायचा आहे आणि त्याचं पीठ तयार करायचं आहे आपल्याला.
दुधासोबत साय असले तरी चालेल, साय मिसळून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. नाचणीचे मोदक चॉकलेटी रंगाचे असल्यामुळे ते चॉकलेटसारखे दिसतात, पण हे मोदक चॉकलेटपेक्षाही आरोग्यवर्धक आणि पौष्टिक असे आहेत. चॉकलेटला दुसरा पर्याय म्हणून हे मोदक तुम्ही मुलांना देऊ शकता.
पीठ जरा आपण थोडंसं सैलसर भिजवतोय. हे गरम केलेलं थंड दूध आहे, कारण ह्यामध्ये रवा आहे ना, रवा मुरला की हे पीठ एकदम टाईट होईल, म्हणून थोडंसं आपण सैल भिजवतोय. हे पीठ आता तयार झालेलं आहे. हे पीठ आता आपण 20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे.
20 मिनिटांपूर्वी हे पीठ मुरायला ठेवलेलं, आता ते चांगलं मुरल्यामुळे घट्ट झालेलं आहे.
ह्या पिठाच्या आपल्याला भाकऱ्या तयार करायच्या आहेत.
हे पीठ 20 मिनिटांसाठी आपण मुरायला ठेवलेले आहे, त्यामुळे ते कडक झाले आहे. हातावर मळून घेतल्यामुळे ते पीठ नरम होईल आणि भाकऱ्या आपल्याला व्यवस्थित लाटता येतील. मी लाटण्यासाठी इथे ॲल्युमिनियम फॉईल पेपर घेतलेला आहे. तुम्ही बटर पेपर किंवा प्लॅस्टिकची पिशवीसुद्धा घेऊ शकता. भाकरी लाटताना सुक्या पिठाची काही गरज लागत नाही. सुकं पीठ न घेतासुद्धा आपण जाडसर भाकरी तयार करतो आहोत. भाकरी लाटताना भाकरीच्या कडा तुटल्या तरी काही हरकत नाही, त्या कडा जोडून भाकरी लाटायची, कारण नंतर त्या भाकरीचे आपल्याला बारीक बारीक तुकडेच करायचे आहेत. अशा प्रकारे आपण नाचणीची जाड भाकरी तयार करून घेतलेली आहे.
भाकरी शेकण्याच्या आधी तव्यावरती तूप सोडूया. ही जाड भाकरी आपण तव्यावरती शेकायला ठेवलेली आहे.
भाकरीला वरून सुद्धा तूप लावूया आणि भाकरी दोन्ही बाजूने तूप लावून खरपूस भाजून घ्यायची आहे.
ही भाकरी आता आपण खरपूस भाजून घेतलेली आहे दोन्ही बाजूने. ही भाकरी आता तयार झाली आहे.
अशीच दुसरी भाकरी सुद्धा आपण तयार करून घेऊया.
ह्या भाकरी आता गरम आहेत, त्या थंड करायला ठेवूया आणि थंड झाल्या की पुढच्या स्टेपकडे आपण वळणार आहोत. ह्या भाकरी आता थंड झालेल्या आहेत. आता आपण त्याचे तुकडे करून घेऊया. आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. एक वाटी गूळ घेतलेला आहे.
दोन्ही भाकऱ्यांचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. भाकऱ्यांचे तुकडे आणि एक वाटी गूळ हे मिक्सरमधून आपण बारीक वाटून घेऊया. भाकऱ्यांचे तुकडे आणि गूळ यांची बारीक पावडर आपल्याला तयार करून घ्यायची आहे. थोडं थोडं बारीक वाटून घेऊया.
हे मिश्रण आपण आता मिक्सरमधून एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. हे बघा, एकदम बारीक केलेलं आहे आपण. ह्या मिश्रणामध्ये पाव चमचा वेलची पावडर मिसळतोय. थोडेसे ड्रायफ्रूट्स कापून ठेवलेले आहेत, ते सुद्धा आपण ह्यामध्ये ॲड करूया.
हे सगळं मिश्रण एकजीव करूया. ह्या रेसिपीला तुपाची गरज लागत नाही. सारणाला ओलसरपणा येण्यासाठी एक चमचा तुपाचा वापर केलेला आहे. पुन्हा एकदा हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. तूप सगळीकडे लागलं पाहिजे ना.
मोदक साच्याला मी इथे तूप लावून घेते.
मोदक सारणामध्ये तूप आहे तरी आपण मोदक साच्याला तूप लावून घेऊया, जेणेकरून मोदक साच्याला मोदक चिटकणार नाही आणि अलगद बाहेर येईल. ह्या रेसिपीमध्ये आपण तुपाचा खूपच कमी वापर केलेला आहे. तुपाचा कमी वापर असला तरी मोदक खूपच छान आणि चविष्ट तयार होतात. घरातल्या साहित्यामधून तयार केलेली ही रेसिपी खूपच पौष्टिक आहे.
हा बघा मोदक तयार, छान ना.
ह्या रेसिपीमध्ये तुम्ही ड्रायफ्रूट बरोबर सफेद तिळाचा सुद्धा वापर करू शकता, त्यामुळे मोदक अधिक चविष्ट होतील.
आता आपण ह्याच मिश्रणाचे लाडू तयार करून घेऊया.
मोदकाप्रमाणे लाडू सुद्धा आपण तयार करून घेऊया. हा लाडू तयार झालेला आहे.
मंडळी, आज आपण गणेश चतुर्थीच्या निमित्ताने रवा आणि नाचणीचे पौष्टिक मोदक तयार केलेले आहेत आणि हे मोदक खूपच सुंदर दिसत आहेत.
हे मोदक खूपच रेखीव दिसत आहेत. थांबा, मी तुम्हाला जवळून दाखवते. खूप छान आणि सुंदर तयार झालेले आहेत हे मोदक.
आणि ह्या मोदकांच्या जोडीला आपण 2 लाडूसुद्धा तयार केलेले आहेत.
हे मोदक खूपच सुंदर झालेले आहेत, त्यामुळे मोदक मी तोडून दाखवणार नाहीये, लाडू तोडून दाखवते आणि खाऊनसुद्धा दाखवते टेस्टला तो कसा झालेला आहे. लाडू खूप मऊसूद झालेला आहे. ही रेसिपी थोडीशी वेगळी असली तरी लाडू खूपच छान आणि चविष्ट झालेले आहेत.
मंडळी, गणेश चतुर्थी निमित्त आज आपण नाचणी सुकामेव्याचे मोदक तयार केलेले आहेत. हे मोदक जेवढे सुंदर दिसत आहेत तेवढे चविष्ट आणि पौष्टिक सुद्धा आहेत. हे मोदक तुम्ही सुद्धा घरी करून बघा आणि तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.